कलायतन केंद्र ठुणेची सहावी शिक्षण परिषद जिल्हा परिषद शाळा नारायणगाव येथे पंचायत समिती शहापूरचे माजी गटशिक्षण अधिकारी हिराजी वेखंडे, विस्तार अधिकारी शिवानी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत व कलायतन केंद्र ठुणेचे केंद्रप्रमुख कविवर्य विलास वेखंडे यांच्या प्रमुख आयोजनात संपन्न झाली. यावेळी नारायणगाव शाळेचे मुख्याध्यापक दशरथ विशे यांनी प्रास्ताविक सादर केले. केंद्रप्रमुख सन्माननीय विलास वेखंडे यांच्या संकल्पनेतील विठू हस्तलिखित 10व्या अंकाचे प्रकाशन सोहळा हिराजी वेखंडे, शिवानी पवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आजच्या परिषदेचे दुसरे आकर्षण म्हणजे प्रश्नमंजुषा स्पर्धा. या स्पर्धेमध्ये केंद्रप्रमुख यांचे मार्गदर्शन तसेच संवादक म्हणून दशरथ विशे, भगवान वरकुटे, सुनील रिकामे, योगेश रोठे यांनी भूमिका पार पाडली. स्पर्धेत शरद ऋतुजा गटातील सहभागी स्पर्धक यशवंत केदार, शिल्पा बेनके, राजाराम वेखंडे यांनी प्रथम क्रमांक, तर वसंत ऋतू गटात सहभागी काशीनाथ कांबळे, मल्हारी विशे, कविता घावट यांनी द्वितीय स्थान पटकावले. या स्पर्धेतील विजेते व सर्व सहभागी शिक्षकांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. यावेळी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025साठी विद्यार्थी निवड चाचणी परीक्षा 2024 हा उपक्रम घेण्यात आला. शिक्षण परिषद यशस्वी करण्यासाठी नारायणगाव शाळा केंद्रातील सर्व शिक्षक यांनी विशेष मेहनत घेतली.